नाही तर चला फायनली मी आणि दाजी भिगवणच्या डिकसळच्या पुलावरती आलोय बघा. पूल अजून पुढे बरं का, जवळ नाही आलेला, पण म्हणलं डिकसळच्या पुलाचं पाणी म्हणजे या नदीचं पाणी इतकं वाढलंय ना. त्या दिवशी आम्ही ना गाडीवरती येत होतो ना, त्यावेळेस अंधार झालेला, त्यावेळेस इतकी भीती वाटायची ना या पुलावर ना, एकदम फुल नदी भरलेली आहे आणि लहऱ्या अशी मारतीये ना. ही बघा इकडं मासं पकडते ती.
इकडे शांत वातावरण, शांत इकडे पाणी.
हा, हे शांत वातावरण इकडं बघा, त्याच्यामुळे हे.
पाणी कसं करते पाहिजे.
आणि इकडच्या साईडला पाणी तुम्हाला दाखवा म्हणलं. ही नदी असं तर इकडच्या साईडची जी आहेत ना ती सगळी बघतच असतील येता जाता, पण ज्यांना माहिती नाही त्यांनी बघा. ही नागझरी म्हणते ती किती खाली होती, एकदम वरती आली आहे. कसलं डेंजर. इथं असं वाटतंय काहीच नाही पाणी, पण पाण्याने ही फुल भरलेलं आहे बघा. हे दिसलं का? ही पूर्ण हे ना पाण्याने फुल भरलेलं आहे एकदम. बघितलं, इथून आहे ना हे रस्ता केलाय, नको काय करायचं.
नाही की बाकी
चला तर आता आलो आम्ही पुलावरती, एकदम फायनल. इथं डिकसळचा पूल आहे आणि याच्यावरनं जाता येता एकदम धोक्याचं आहे असं वाटतंय, भीती वाटते. कारण गेल्या वर्षी म्हणत होती कुठं तरी एखादा दगड निसटलेला तर पुलावरनं येणारी जाणारी वाहनं बंद केलेली, म्हणजे नाही का असे जसं ट्रॅक्टर ट्रक वगैरे जास्त बोजाची, हा लोडची.
लोड
तर ही बघा डिकसळचा पूल. इकडचं शांत पाणी आहे आणि इकडचं एकदम ह्या साईडने जायचं नाही ना, आपली साईड इकडची आहे त्याच्यामुळे ह्या साईडने जाता येत नाही. तर मी असंच दाखवते.
तिकडे.
थांबायचं काय, थांबून दाखवायचं पाणी शांत. थांबू, तुम्हाला लाईव्ह मध्ये सगळं पाणी दाखवते. मासं पण दिसते ना?
ना, असं नाही दिसत.
नाही दिसणार का? त्या साईडला आला आयुष्य थांबायचं म्हणलं की रिक्स काम आहे बरं का इथं. आणि त्या दिवशी विषय ना म्हणजे जाताना बघा दाजी आणि मी आम्ही दोघंच होतो ना, तर पूर्ण त्या साईडने आहे ना त्या साईड पर्यंत फक्त आम्ही दोघंच, इथं कोणच नाही, कोणचीच गाडी नव्हती, कारण जायला ना उशीर झालेला. तर हे बघा एवढं असा पाणी आहे एकदम, हे बघितलं का? तरी अजून बरंच यायचंय पाणी आहे ना, पाहिजे इतकं नाही आलं, याच्यापेक्षा जास्त पाणी येतं ना.
अजून पुढे गप तेवढं राहिले पाणी तेवढं.
आ? हा का? हा, ते पूर्ण बुजून जात ना.
पूर्ण पद्धतीने तिथे पट्टा पडलाय का ते पाणी?
<laughs> कसलं पाणी या साईडला भिगवण आहे बघा, हे दिसतंय ना, हे भिगवण आहे.
अजून काय किती राहिले माहिती का?
हा, नका लय पुढे जाऊ, चष्मा पडन आतमध्ये. <laughs> मी सुद्धा पुढे गेले नाही, कारण आहे ना हा अजून पाणी यायचंय वरती.
तर अजून जवळजवळ 3-4 फूट पाणी वरती येत राहिले ते.
बघा कधीचा पूल आहे ही, इंग्रजाच्या काळातला आहे.
इंग्रजाच्या काळात.
फुल असं म्हणजे रस्ता भरून वाहतो या. ह्या साईडचं कसं आता याच्या खालनं तर तिकडंच पाणी जातंय, मग ह्या साईडचं असं खवळलेलं, ह्या साईडचं एकदम शांत कसं काय.
हवा काय हवा सुटली तर इकडं पाणी हे होते ना, इथं हे झाले झाले मोरे तिकडे
त्या दिवशी जाताना खरंच ह्या साईडला बघितलं ना, लय वरती पाणी होतं त्यावेळेस वाटायचं
आता तरी काहीच नाही. जर एकदम जास्त जर हवा सुटली तर पाणी तिथं पण वरती येतं.
पाणी वरती येतं. इथं आपल्या अंगावरती असं शिंतुड येते ह्या पाण्याचं. म्हणजे ती समुद्राच्या काठाला उभा राहिल्यावरती कसं एकदम एकदम लाट आली की एकदम पाणी उडतं, तसं होतं इथं.
येते लाटा. नाही, इथं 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 पण येते, ते जास्त वारा असल्यावर.
हा हा, कसलं पाणी खवळतंय बघा की. मासं दिसत नाहीत पण याच्यात नाही दिसत ह्या साईडला.
मासं नसते दिसत आता. तिकडल्या साईडला दिसत.
हे बघा ना कसं होतंय, कसं होतंय एकदम बघा ना पाणी.
तिकडल्या साईडला दिसत.
हा
आईस्क्रीम खाते बघितलं का?
काय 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 दाजी म्हणतात ह्या साईडला मासं दिसतंय, इकडचं कसलं भारी शांत पाणी बघितलं का?
ए, जाऊ का?
हा
जाऊ का?
जाता
येते का?
चालतंय, एकटंच जाता? मला ठेवता इथं?
चल चल ना, बस बस इथे.
हा मी इथं पाणी बघत बसन, पण आता काय होईल माहितीये का, अंधार पडन, मग पाणी पण दिसायचं नाही, कारण आता संध्याकाळचे 6:30 वाजून गेले आहे का नाही, त्याच्यामुळे मग पाणी पण दिसायचं नाही. इथं थांबून तरी काय करू. ठेवचा ना तुम्ही पण? हा नाही जमायचं ना, बसू का मग?
तुला ठेवून जमन का इथं? बस.
कसलं पाणी दिसतंय त्या साईडला. आपण ती शूटिंग केलेली पहिला एपिसोड घर एक भानगडी आणि त्याची.
हा, तो ते नारळ दिसत का त्या साईडला?
हा हा त्या साईडला. आता तिथं आपण ज्या ठिकाणी थांबलो होतो ना त्या ठिकाणी सगळं पाणीच असन फुल भरलेलं.
पाणी
तर चला गाडीवर बसते आता, दाजींनी गाडी चालू केली आणि जाता जाता तुम्हाला अजून पाणी दाखवते. पाणी म्हणजे आहे हीच आहे, आहे हीच आहे, तरी सुद्धा रस्ता आणि पाणी दाखवते. चला आपल्या साईडला जायचंय. बरं ह्या रस्त्यावरती नाही का अशी खडी टाकून घेतली नाही तर विषय काय माहितीये का, ज्यावेळेस पाऊस येतो ना ही पाण्याने फुल रस्ता भरतो, मग खड्डा कुठे आणि चांगली जागा कुठे तीच कळत नाही. पाण्यातनं तशीच गाडी घालावी लागते, तेव्हा तर लय भीती वाटते.
आता नाही केलं म्हणजे तात्पुरतं केलंय खरं तर डांबरीच व्हायला पाहिजे हे थोडंच आहे.
आमचं जाऊ द्या, पण एवढं का ना केलंय.
काय एवढं केलं बघ कसं
हा ह्या साईडला बघा इथं आहे ना, हे असं टाकलंय ना डिपो, कारण आहे ना ह्या साईडनी जास्त गाड्या जाऊ नाही तर कोणच्याच, म्हणून त्या साईडचा दगड निसटलेला आहे ना, तिथलाच निसटला होता ना गेल्या वर्षीचा.
तिकडलं. हा, तिथंच टाकलं
हा.
त्याच्यामुळे तर तिथं ती ढिगोरा टाकलाय, कारण तिथून नंतर ना दुसऱ्या कोणत्या गाड्या त्या साईडने जाऊ नये, जेणेकरून तिथं जास्त बोजा येऊ नये.
आता नवीन पुलाचं काम चालू होतंय.
हा, नवीन पुलाचं काम चालू आहे. हे बघा, हे कॉलम दिसतोय तुम्हाला, काय म्हणते त्याला व?
बोलला ना.
कॉलमच म्हणतात ना. तर ती तिथं टाकलेलं आहे. किती खोल आहे तिथं माहितीये का?
लय खोल आहे.
हा, लय खोल आहे. एक वेळेस आपण आलेलो ना, लग्नाला आलतो. ही बघा इथे पाईप दिसतोय ना, इथं ते लग्न होतं, मंडप वगैरे टाकून सगळी माणसं होती इथं. हे पाईप दिसतोय ना, इथंच होता मंडप. इथल्याच कोणाचं तरी होतं लग्न. हेच कशी थांबले, किती पण पाण्यात बस बाय, ह्यांना पाण्यातच बांधलेलं असतं या. इथं मासा असतात विकायला. काय आज नाहीत काय?
काय सुट्टी घेतली होय.
सुट्टी घेतली, आजचाच दिवस आहे. उद्या गुरुवार, नंतर ना श्रावण महिना, नंतर नाही खायचं मग महिनाभर.
गिराईक आलं तर लगेच पाण्यातनं काढून द्यायचं असं आहे.
हा तेवढं आहे, पण नाहीच आहे त्यांच्याकडे साहित्य पण नाही ना.
असं आहे सगळं साहित्य काय इथंच राहतात म्हणल्यावर साहित्य इथंच असते ना सगळं.
हम्म?
आलं गिराईक की लगेच सोडून द्यायचं.
कस काय यांची मज्जा बाबा, यांना पाणीच लागतं ना, त्याच्यामुळे पाण्यातच बांधलेत यांना. कधी पण जाऊन बसा पाण्यात. पूर्ण असं पाणी तिथं आम्ही रील्स बनवलेल्या पूर्ण पाणी. प्रत्येक जागेवरच्या मशीना पाण्याच्या कडेलाच.
जागाच नाही त्यांना बांधाय तर कुठं बांधते ती?
इथं कसलं भारी काळं भंगार रान केलेलं आणि याच्यात हे केलेलं काय होती, काहीतरी भुईमुग कडवाळा मका हे केलेली. हे काय तिथले तेव्हा का तिथं दिसतंय थोडस, ती मका कडवाळ आहे तिथं पाण्यात गेलंय, पूर्ण बुजून गेले. आणि या साईडला आपण शूट केलेलं, आता पूर्ण पाणी नारळाची. हे का इथलं पण हे कडवाळ सगळं पाण्यात गेलेलं दिसलं का? पूर्ण तिथलं पण गेलं सगळं. इथलं हे उचलून घेतलं ना, त्याच्यामुळे इथलं एवढं आता मका केली आहे इथं.
उचलून घेतले ना रान.
त्याच्यामुळे तर ते आहे, नाही तर ते पण पाण्यात गेलं असतं ना. काय सगळी रानं इकडची नीट होती आणि त्याच्यात काय काय धान्य होती. प्रत्येक हो पाण्यातच बसली या. बघितलं का कस काय पाण्यात बसली. आता थंडी वाजती आणि पाण्यात बसली हुशार.
कशी इतकी पाण्याच्या बाजूला घर आहेत व हे कशी राहते ते बघा ना. आता हे पाणी आणि घर. हा हा येत आहे चालू.
चालू आहे. इकडलं रान कसं खेचरलं पाणी.
हा हो काय हे पाणी बघितलं का? पाणी आणि घर. तर चला अजून भरपूर असं पुढं पाणी लांब वर या. व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला, त्याच्यामुळे व्हिडिओला इथं चेंज करते. कारण व्हिडिओ चालू केलता म्हणलं डिकसळच्या पुलावरती आलोय आणि जाताना त्या दिवशी पाणी लय दिसत होतं, इतकं दिसत होतं ना, म्हणजे भरपूर असं पाणी होते बघा पाणी. तर त्याच्यामुळे म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा आता आणि तुम्हाला पण दाखवा डिकसळच्या पुलावरती इतकं पाणी आहे म्हणून. बघितलं का? इथं कांदा कांदा लावला, कांद्याचं बी लावलं, इथलं रान गेलं तुझं. चला मी म्हणजे इकडचे जे आहेत ते तर इकडे येणारच आहे, त्यांना माहितीच आहे सगळ्यांना. ज्यांना माहिती नाही त्यांनी हा व्हिडिओ बघा आणि कधी आला तर सांगा. Bye bye.